करून खायचं म्हणलं की दरवाजा असं कुलप लावते ती, स्वतः पुरतं घ्यायचं आणि घराला कुलप कड्या लावायचं आणि जायचं, एवढंच येतंय. मागच चूल मांडली. आ गॅसवर मी करून देत नाही म्हणलं, तिने बी नाही केलं ना अजून, पण कुलप लावलंय ना, लाव. आता नवऱ्याला हे करते. मला वगैरे आजीने आंबा दिलाय, नवऱ्याला आता गोड बोलून आंबा देते. नवऱ्याने हे करायचं आहे बी. आ ब काय दिराला घालती आणि मी काय ही होती काय टुचते काय तिला? हा आणि दरवाजा लावती, अजून कड्या लावती. माणूस किती गप्प बसाव, किती गैरफायदा तर उचलावा. शांत ह्या जा. होय वा, काय भाऊजाईच्या हातचं खाताय, काय करताय?
फराळा खातोय.
फराळ खाता ये आंबा खावा घे वगैरे आजीने दिलाय.
दोघां दोन.
लय चांगला आहे, गोड आहे. मी बी एक खाल्लाय.
अगं तुला काय कळतं मिळतं का नाही का?
आता बसा बोंबलत, आता बोंबलत बसा.
दे बरं मामाला झाडू होतं बघ.
मी देत नाही. हा, हा, हा. मी देत नाही.
माझा उपास आहे सांगतो तुला.
हा, मग आंबा दिलाय, खावा खावा खावा. बोंबला आता मा मागू नका. मी बी चप देतच नाही मी.
अगं दे गे.
हा देतच नाही आता. खावा आता, आता खावा खावा आता.
अगं तुला यार बीड लागले का?
मला यायलाच लागले. स्वतः नाही नाही स्वतः घेता या आणि मला उपास ठेवता काय? हा
नवऱ्याचं ताट हिसकावून घेते.
नाही नाही तुम्हाला लाज वाटते का? तुम्ही घेता घरा कुलप लावता, आम्ही काय बोंबलत बसू काय?
आण पळवून.
हा नेणारच आणि भेटते काय तुम्हाला मी? बसाय बोंबलत आता.
मी दुसरं ताटत खाईल पण
दुसरं ताटच खावा, मी कडेच फेकून देणार मग. हा कडेच फेकून देणार. नकरीत वागताय या. सगळे माझी पोती वळखली, ही काय करते ही काय करते करते. हा माणूस गप किती वाढव बसायचं, कुलप लावायचं, माग जाऊन गिळायचं, एवढंच येतं या. गलती दिराला नवऱ्याला करून आणि मला माझ्या घराला कुलप लावती या. बस की तशीच नवऱ्याला बी कळत नाही. हा माझंच हे करते, मला उपाशी ठेवते ती. हा आणि मी उपाशी राहते काय? कुलप लावली माझी मी करून काढलं असं चुलीवर. कुलप लावून बाहेर काढते सगळं सामान हळूहळू आणि घरात ना आत शिरते, कडे लावते, आधी पाटीत काढते सगळं, परत बाहेर येऊन अजून कुलूप लावते. एवढी किती आतल्या गाठीची आहे बाय. आ या म्हणावं आता इथं या, खावा आता. असून असून किती शाबू असायचं. मी बी खाते, मी तर भीते कोणाला. ही खायची गाटा गाटा मी काय करू? मी उपाशी बसू काय? मी बी खाणार, मी बेत नाही कोणाला बापाला. आता जशात तसं वागायचं.
कुलूप उघडं असतं, दार उघडं असतं, मी करून खाल्लं असतं. माझ्या नवऱ्याने आणलंय, माझ्या नवऱ्याने आणलंय. उपकार केले काय तुझ्या नवऱ्याने माझ्या आणून? मी भेट नाही कुणाला, मी भेट त्यांनी कुठं खायचं तिथं आणून खाणार. वादळ उच बघत होते कवा होतंय ह्यांचं, कसं होतंय, कशी कशी नखरं करते ती. दीर जाळण कसा फोडून देतोय मला बघायचं होतं. हम्म. नाही फुटना तर दीर फुटतोयच फुटतोय. हा इतके दिवस नाही जाळण फोडायला दिसलं, इतके दिवस गॅसवर कर गॅसवर कर. हा शाबास खाते. त्यांनी काय स्वयंपाक करून ते हातात हुसकावून आणणार आहे. हम्म. कुलूप उघडा काय मरते ते काय मग? हे बी उपाशी मरते माझ्या संग मग. पाणी सकट प्यायला नाही, सगळ्या कळशा घरात ठेवलेल्या या आणि तांब्याने घेऊन पाणी पिते ती. मला काय हिरी नाही त्या काय मग तू हिरीच्या जाऊन पा- पाणी पिणार. पाणी सकट एवढं माणसाने का बरं खुनशावून करावं? बस की मग तशीच उड्या मारत बस. काय बघते का, काय बघते तिथं? गिळणारच नाही. अगं गिळणारच आहे मी. येऊ काय तिथं?
येऊ काय तिथं?
हा
करा हात मोडलं तुझं.
करा हात कुलप काय लावून पळतीयस का? हा बारा कोस काढलं ना मी गावात, काय तुला काय घेणं देणं आहे?
जाऊन बारा
बघतेस अजून टाका टाका वाटला येऊन. हा मुद्दामन करतेयस का? तुला काय वाटतं भेटी नाही तुला? मी भेट नाही कुणाला बापाला. मी आता हातातली हिसकावून खाणार आहे. ज्या ज्या घरचं मोठं असो काय मला घेणं देणं आहे. उपाशी मरतोय काय पोटाला मी.
घाल देराला आता करून म्हणा. डबल कर शाबू, मला काय घेऊन देणार नाही. तू घेऊ नको, दे देराला. तिनं मस्त कुलूप उगाला असतं माझे मला काय कराय हात नाही तुम्ही. देवान मस्त दोन हात दोन पाय दिले आता, कुलूपच उघड ना. मग तिच्या असं असं केल्याशिवाय मग माणसाला ही होत नाही. मी बी अशीच करणार. तू कुलूप उघडत नाही ना, तू चुलीव कर कुठं बी कर, तुझ्या हातातले हिसकावून आणून खाणार मी. आता भेट नाही कुणाच्या बापाला मी. आपल्याला तशी करते आपण बी तसंच करायचं पुढं. बघू मग कसे करते, दरवाजा कसं उघडत नाही कशी नाही मला बघायला. त्यांना नाही काम दिलं म्हणून दरवाजा उघडते ती, म्हणून कुलप उघडते ती. मग करून खाईन माझी मी हातानं. तिला वाटलं असेल गॅसवर केल्यावर खायला, मग गॅसवर केलं ना. चुलीव केल्यावर कशाला खाते? चुलीव कर, तू कशावर बी कर, नाही इकात आणलं तरी मी खाणार, मी बेत नाही आता. कुलप लावून करून खाते. घरादाराला कुलप लावती, कड्या लावती या. खा म्हणा नवऱ्याला एक आंबान बस बोंबलायचा. त्या बी नवऱ्याला त्याशिवाय बी हे कळत नाही ना. बायको संग भांडणं करायची, भाऊजाई खायला घालते म्हणून भाऊजाईला गोड बोलायचं, आणि भाऊजाईने केल्यावर शाबूक गिळायचा. बसाय बोंबलत सगळीच बसत बोंबलत. त्यांना वाटतं ही काय करते काय करते. तुम्ही चुलीव करा कशावर करा, मी बी आणून खाणार आहे, भेट नाही कोणाला मी. तिखट जाळ केला शाबू अजून पाणी नाही. माझ्या त्या त्या हिरीला पाणी पिऊन इथे आली, त्याशिवाय हिला कळत नाही. त्यांना वाटतं ही करते बी. जाते हिरीला पाणी पिऊन येते. मस्त आता विहिरी गच्च भरलेली. त्याला काय तेव्हा एवढं का कोणाच्या बाप्पाला बेच आहे. त्यांना वाटतंय मजाच की काय करते तू, कुठं बी स्वयंपाक कर काय बी कर, मी खाणार म्हणजे खाणार रिस्क.
गोड बोलून अजून मुद्दाम करताय तुम्ही, मी बी मुद्दामच करते. मग कुलप उघडाय काय होतंय तुम्हाला? आ माझी मी हाताने करून खाते कुलप उघडल्यावर. ना कुलप उघडा तर तुझ्यापासलं मी खाणार.